मोहाडी परिसरातील वादग्रस्त नाला बुजविण्याच्या प्रकरणाची मंडळ अधिकाऱ्यांकडून सखोल पाहणी. मोहाडी, तालुका दिंडोरी, नाशिक येथे दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी मोहाडी शिवारातील गट क्रमांक आठशे शेहेचाळीस मध्ये नैसर्गिक नाला वैधरित्या बुजवल्याच्या तक्रारीवरून आज मंडळ अधिकारी समाधान केक यांनी प्रत्यक्ष जागेवर भेट देऊन सखोल पाहणी केली आहे. तक्रारदार नानासाहेब दादा ठाकरे यांनी मोहाडी मंडळ कार्यालयाकडे अर्ज सादर करत मौजे जानोरी येथील गट क्रमांक आठशे शेहेचाळीस मधील नाला केशव शांताराम घुमरे व शांताराम दामू घुमरे यांनी गौण खनिज वापरून रॉयल्टी न भरता दगड माती टाकून बुजवल्याचा आरोप केला होता. सदर नाल्याचा नैसर्गिक प्रवाह अडवून तो अतिक्रमण करून जमीन समतल करण्यात आल्याची तक्रारही त्यांनी केली होती. या संदर्भात मंडळ अधिकाऱ्यांनी चार जून दोन हजार पंचवीस रोजी नोटीस बजावून अधिक माहिती व वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी आज प्रत्यक्ष पाहणी घेण्यात आली. पाहणी दरम्यान तक्रारदार गटक मालक अनुपस्थित असल्याचे निदर्शनास आले. पाहणी दरम्यान मंडळ अधिकारी समाधान केक यांनी संपूर्ण परिसराची बारकाईने तपासणी केली आणि नाल्याच्या मूळ प्रवाहासह त्याच्या अडथळ्याचे निरीक्षण केलंय. यावेळी त्यांनी लवकरच योग्य तो निर्णय घेऊन संबंधित विभागाला अहवाल सादर केला जाईल असे सांगितलंय. या प्रकरणामुळे परिसरात चर्चा रंगली असून प्रशासनाकडून योग्य कारवाई होण्याची अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जाते.
मी अ, केशव शांताराम घुमरे, मौजे जानोरी येथील शेतकरी. सदर दिनांक चार अ, चार सहा दोन हजार पंचवीस आज दिनांक रोजी अकरा वाजता मंडळ अधिकारी यांनी अ, दिलेल्या नोटिसाप्रमाणे स्थळ निरीक्षण केलं. समोरचे तक्रारदार श्री नानासाहेब दादा ठाकरे व अलका दादासाहेब ठाकरे, गट नंबर आठशे शेहेचाळीस यांनी खोडशाळपणाने अ, त्यांच्या गटातील अ, बुजवलेला नाला व अ, तक्रारदाराच्या तक्रारी अ, दाबण्यासाठी व तक्रार मागे घेण्यासाठी खोडशाळपणाने केलेला हा प्रयत्न होता आजचा. यामध्ये आज मंडळकारी मंडळाधिकारी उपस्थित राहून अ, सदर स्थळ निरीक्षणाची पाहणी करण्यात आली व विचारण्यात चौकशी करण्यात आली. यानुसार सदर गटमालक हे आज हजर नव्हते आणि त्या अनुषंगाने अ, ग्राम अधि- अ, ग्राम ग्राम तलाठी अधिकारी व सरपंच व तंटामुक्ती अध्यक्ष अ, ही सर्व उपस्थितीत अ, स्थळ निरीक्षण झालं. अ, समोरचे गटमालक यांचा हेतू शुद्ध नसून हा महसूल दंड बुडवणे हा आहे. त्यामुळे अ, खोडशाळपणाने अ, मंडळ अधिकारी माननीय तहसीलदार यांच्याकडे तक्रारी अर्ज करून त्या अनुषंगाने आजचं स्थळ निरीक्षणाचं पाहणी करण्यात आलं. अ, या गटमालकाने टाकलेले गौण खनिज अ, दगड मुरुम माती याचा आरोप तक्रारदारांनी टाकल्याचा केला असून याच्यामध्ये महसूल अधिकारी, तलाट मंडळ अधिकारी व ग्राम तलाठी अधिकारी यांच्यामध्ये थोडी माझ्या मनात संशय बळावल्याची बळावला आहे की सदर बेकायदेशीर गौण खनिज टाकून नाला बुजवणारे गटमालक यांची मिलीभगत असून त्या अनुसार अर्जदार यांना तक्रारी मागे घेण्यास व मानसिक व आर्थिक त्रास देण्यासाठी हे षडयंत्र संगनमताने केलेले आहे. तरी या सदर सर्व गोष्टींचा सखोल चौकशी करून याचा सखोल चौकशी करून निर्णय घ्यावा अशी मी माझी मागणी करतो. तसेच दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी जो पाहणी केलेला प्रवाह बदल केलेला नाला होता, हा तक्रारदाराने खोडशाळपणाने तक्रारी अर्ज करून केलेला होता, तो निकाली काढावा ही विनंती क करतो. तसेच महसूल रेकॉर्डप्रमाणे तपासून शहानिशा न करता ठिकाणी मला बेकायदेशीरपणे खोडशाळपणाने नोटीस काढलेली आहे. माझ्यावर मला मानसिक व आर्थिक त्रास देण्याच्या दृष्टीने आपण करत आहात यात कुठलीही शंका नाही. तेव्हा आपल्या मी एक सुजाण नागरिक म्हणून आपल्याला वेळोवेळी लक्षात येऊन पण आपणाकडे आपण याकडे कानाडोळा केलेला आहे व कर्तव्यात कसूर करत आहात. आपण ही शेवटची विनंती. सदर सामनेवाला यांचा हेतू शुद्ध नसून महसूल दंड बुडवण्याच्याच हेतूने आहे. आपण आणि आपण एक महसुली शासकीय कर्मचारी आहात. शासनाच्या कर्तव्यात कसूर न करता समोरचे गैर अर्जदार यांनी शासनाचा बुडवलेला महसूल करण्याकामी दंड होण्याकामी आपण योग्य ती कारवाई करून त्यांनी खोडशाळपणाने केलेला अर्ज तक्रारी अर्ज हा निकाली काढावा ही विनंती. अन्यथा ग्राम महसूल अधिकारी तलाठी व आपण मंडळ अधिकारी मोहाडी अधिकारी वरिष्ठांकडे आपल्या कार्यवाही करण्याबाबत शासकीय कार्यवाही व खातेनिहाय चौकशी करण्याबाबत आणि इतर काही नियमात बसणाऱ्या कार्यवाही असतील त्या वरिष्ठांकडे करण्यात येईल याची नोंद घ्यावी ही विनंती.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.